दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महिलांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. त्यातच आता बालिका सुद्धा सुरक्षित नाहीये. या चिमुरडींना सुद्धा आपला जीव मुठीत घेऊन राहावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर जामनेर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झालंय. शहरात संतप्त जमावाने police स्टेशनची तोडफोड करत टायर जाळलेत. पोलिसांनी लाठीचार्ज करत ही परिस्थिती अखेर नियंत्रणात आणली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा येथे सहा वर्षीय बालिकेवर एका नराधमाने अत्याचार करून खून केल्याची धक्कादायक घटना नऊ दिवसांपूर्वी घडली होती. या घटनेतील आरोपी सुभाष भील हा नराधम घटनेच्या दिवसापासून फरार झालेला होता. गुरुवार दिनांक वीस जून रोजी पोलिसांनी आरोपीस शिताफीने ताब्यात घेतले. मात्र या नराधमाला अटक झाल्याची बातमी जामनेर शहरात पसरताच मोठा जमाव एकत्र आला. महामार्ग रोखून चौकात टायर जाळत घटनेचा निषेध केला. तसेच नराधम आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी देखील संतप्त जमावाने केली आहे. पोलिसांनी जमावाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला असता संतप्त जमावाने police स्टेशनवर दगडफेक करीत प्रचंड तोडफोड केली. या घटनेत police निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह दहा ते बारा police जखमी झालेत. जामनेरमध्ये दंगल सदृश्य स्थिती निर्माण झाल्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज तसेच हवेत दहा ते बारा फायर केल्याची माहिती देखील समोर आली आहे. या घटनेमध्ये police निरीक्षक शिंदे यांच्यासह police कर्मचारी हितेश महाजन, कुंभार, सुनील राठोड, आर एस कुमावत, संजय खंडारे, प्रीतम बारकाले आदी जखमी झालेत. दंगा नियंत्रण पथकाची वाहने घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. सर्व जखमी पोलिसांवर उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे उपचार सुरू आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.